नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पारनेर टाइम्स या न्यूज चॅनलमध्ये. आज आपल्यासोबत जोडलेले आहे अर्जुन जयवंतराव भालेकर, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, पारनेर तालुक्याबद्दल जो का विकास झाला याबाबत तुमचं मत काय?
सर्वप्रथम तुमचं न्यूज चॅनल आमच्या पारनेर शहरात आलं, त्याबद्दल तुमच्या न्यूज चॅनलचे मी आमच्या शहराच्या आणि तालुक्याच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. पारनेर तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आत्ताचे जे खासदार अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या माध्यमातून गेल्या 3 ते 4 वर्षात, म्हणजे त्यांना काम करायला फक्त 2च वर्ष मिळाली. एक वर्ष कोविडमध्ये गेलं आणि एक वर्ष सत्ता पलटीच्या याच्यात गेलं, तरी त्या फक्त अवघ्या 2 वर्षाच्या काळात ह्या व्यक्तीने तालुक्यासाठी ऐतिहासिक असा 2000 कोटीचा निधी आला. त्यामध्ये तालुक्यात विविध ठिकाणी अभ्यासिका पुलांचं काम झालं, सभामंडपांचं काम झालं, अशा शैक्षणिक संकुलांचं काम झालं. अशा प्रकारचा निधी खासदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आला. आत्तापर्यंत इतिहासात जे माजी आमदार होऊन गेले त्या कुठल्याही आमदारांना निधी एवढा आणता आला नाही. तो काम निलेश लंके साहेबांच्या माध्यमातून झाले आणि 2000 रुपयाचे विकास कामे आज पूर्ण झालेली आहे तालुक्यात.
शासकीय योजनाबद्दल तुमचं काय मत आहे? ज्या शासकीय योजना चालू आहे आता याबद्दल तुमचं काय मत आहे?
कुठल्या आत्ताच्या का इथून मागच्या?
आता जे लाडकी बहीण आली, हे जर वेगवेगळ्या योजना काढल्या त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
ठीक आहे ना, सरकारने लाडकी बहीण आणली, स्वागत आहे त्यांचं, पण लाडकी बहीण आणली, तेलाचे भाव वाढवून ठेवले, गॅसचे भाव वाढवून ठेवले, महागाई वाढवून ठेवली, पेट्रोलचा दर वाढवून ठेवला. म्हणजे एकीकडे जर 10 पट जर तुम्ही लाडक्या बहिणींच्या खिशात घालणार असणार तर 90% तुम्ही सामान्य गोरगरीब जनतेकडून वसूल केले. अशा प्रकारे शासकीय योजनांचं काम तालुक्यात या ठिकाणी चालू आहे. पहिलं ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, सर्व गोष्टी शिस्तबद्ध पद्धतीने चाललेल्या होत्या, महागाईला अंकुश होता. कोविडच्या काळात महाविकास आघाडीने अतिशय चांगलं काम केलं.
पारनेर तालुक्यात कोणते उद्योग आले पाहिजे व त्याचे रोजगार कसे उपलब्ध होतील?
पारनेर तालुक्यात जे बेरोजगार आहेत यांच्यासाठी खासदार साहेब सतत प्रयत्न करीत असतात. त्यांच्या माध्यमातून सुपा MIDC आज एक जापानीज हब होऊ राहिला आहे. IT हबसाठी सुद्धा सर्वे होऊ राहिला आहे. काल परवा साधारणतः एक 8 आचारसंहिता लागायच्या अगोदर खासदार साहेबांची एका चायनीज कंपनीच्या नामांकित लोकांशी सोबत बैठक झाली. त्या ठिकाणी त्यांना इलेक्ट्रिक झोनसाठी 150 एकर जागा हवी होती. तर त्या मीटिंगच्या संदर्भात मी खासदार साहेबांसोबत होतो.
काही परदेशातले लोक, खासदार साहेब आणि काही भारतातले लोक असे मिळून त्यांची बैठक झाली. जवळजवळ 100 एकरमध्ये जसं जापनीज हब आला तसंच इलेक्ट्रिक हबसुद्धा ह्या पुढच्या काळात होणार आहे आणि जवळजवळ त्यामध्ये 10 ते 15 हजार बेरोजगार तरुणांना नोकरी करण्याची संधी या माध्यमातून तालुक्यात मिळणार आहे.
आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून यावा यासाठी तुमची भूमिका काय राहील?
नाही, पक्षाचा उमेदवार निवडून येणारच आहे, कारण त्यांचं काम तसं आहे. कोविडच्या काळातलं काम पाहिलं, जे तालुक्यात गोरगरीब विद्यार्थी शिकतात, दरवर्षी त्यांना 10,000 सायकली खासदार साहेबांच्या माध्यमातून वाटल्या जातात. हे सर्व काम चालू असताना आणि लंके कुटुंब, लंके परिवार हा एकदम सर्वसामान्य परिवार असून त्यांना लोकांची नाळ ओळखता आली, लोकांना काय हवंय, नागरिकांना काय हवंय, एकदम ग्राउंड लेवलला काम करणारं का कुटुंब आहे. 24 तास 365 दिवस तुमच्यात सहभागी आहे. त्याच्यामुळे निवड हा विजय हा अटळ आहे, तो काय कोणी टाळू शकत नाही आणि निवडून येणार हे 100% खरं.
तुमच्या पक्षाचे निवडून दिलेल्या उमेदवाराबद्दल तुमच्या काय अपेक्षा असतील?
अपेक्षा आता महिला कॅन्डिडेट आहे आणि आमच्या तालुक्याला इतिहासात पहिल्याच वेळेस एक महिला आमदार निवडून द्यायची संधी, त्यामुळं राणीताई लंके यांच्या माध्यमातून सर्वप्रथम महिलांचे जे प्रश्न असतील ते सोडवले तर जाणारच आहे, यात वादच नाही. कारण राणीताई त्यांच्या भाषणात सांगत असतात का जसा खासदार साहेबांचा फोन 24 तास चालू असतो तसा माझा फोन सुद्धा महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी 24 तास चालू राहणार आहे. आणि राहिला प्रश्न विकासाचा, आमदार त्याच पक्षाचा, खासदारही त्याच पक्षाचा, तर तालुक्यात विकास होणारच.
तालुक्यातील राजकीय परिस्थितीबाबत तुमचं काय मत आहे?
तालुक्यातील की राज्यातील?
तालुक्यातील
तालुक्यातील राजकीय परिस्थिती आज अशी आहे, ज्यावेळेस तिकीट घ्यायचे होते त्यावेळेस कोण नुसते स्पर्धा लागलेली होती आणि ही स्पर्धा कशासाठी लागलेली होती का येणाऱ्या पक्षाचा पैसा आपल्या घरात घालायचा याच्यासाठी स्पर्धा लागली होती. दुसऱ्या बाजूकडे आपण जर राणीताईंचा विचार केला तर त्यांची निवडणूक जोपर्यंत त्यांचं तिकीट फायनल होतं त्यांची निवडणूक 90% पुढे गेलेली होती. आणि जी तालुक्याची आजची राजकीय परिस्थिती आहे, तालुक्यातील जनतेला जी व्यक्ती पाहिजे आहे त्याच व्यक्तीचं तालुका 100% म्हणजे राणीताई लंकेला आमदार केल्याशिवाय राहणार नाही, अशी आजची तालुक्याची राजकीय परिस्थिती आहे.
तुमच्याच पक्षाचा उमेदवार निवडून यावा यासाठी तुम्ही काय कराल?
आमच्या पक्षाचा उमेदवार निवडून येण्यासाठी आमच्या जवळजवळ तालुक्यात खासदार साहेबांच्यावर आणि लंके कुटुंबावर प्रेम करणारे 2 ते 3 हजार युवक, सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातले लोक आज प्रचार करतात. ना यांना कसल्या पैशाची अपेक्षा आहे, ना कुठल्या पदाची अपेक्षा आहे, फक्त खासदार साहेबांच्यावर असणारं प्रेम आणि जिव्हाळा याच्यासाठी हे सर्व सर्व तरुण आणि सर्वसामान्य कुटुंबातले ज्यांना लंके साहेबांनी आजपर्यंत मदत केली अशा कुटुंबातले सर्व लोक आज प्रचारासाठी सक्रिय आहेत, त्यामुळे विजय अटळ आहे.
राणीताई आमदार झाल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा असतील विकासाबाबत?
राणीताई आमदार झाल्यानंतर तालुक्याचा जो विकास आहे म्हणजे राणीताई भाषणातच सांगते का महिलांच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा मी उतरवणार असल्यामुळे मग त्याबद्दल ते कुटुंब 100% प्रयत्न करणारच, यात काही वादच नाही. पुन्हा तालुक्यातील रस्ते असतील, तीर्थक्षेत्र असतील, पारनेर शहरात 12 ज्योतिर्लिंगाचं एक प्रतिकाशी म्हणून ठिकाण आहे, तर त्याच्या सुधारण्यासाठी राणीताई लंके 100% प्रयत्न करणारच आहे.
धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला, धन्यवाद.